रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात वारंवार समोर येणाऱ्या गुन्हेगारीच्या घटना चांगल्याच वाढल्या आहेत. अशातच दौंड तालुक्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आपल्या आईचे अनैतिक संबंध असल्याच्या रागातून तरुणाने एका व्यक्तीला रात्रीतून संपवल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला. या घटनेची तक्रार दुसऱ्या दिवशी भाजी विक्रेत्यानं पोलीस ठाण्यात केल्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दौंड पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास उपनिरीक्षक रुपेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पुण्यातील दौंड तालुक्यातील इंदिरानगर परिसरात थरारक घटना घडली आहे. कौटुंबिक कारणावरून झालेल्या वादातून तरुणानं एका व्यक्तीला रात्रीतून संपवल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा ऑगस्ट रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास इंदिरानगरमधील जब्बार शेख यांच्या घरासमोर प्रवीण पवार या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. आरोपी विशाल उर्फ नळ्या थोरात यांना आपल्या आईचे प्रवीण पवार याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याच्या रागातून संतापाच्या भरात त्याच्यावर कोयत्यानं वार केले. या जीवघेण्या हल्ल्यात प्रवीण पवार यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यांच्या डोक्यावर तसेच तोंडावर आणि हातावर गंभीर जखमा होत्या. दरम्यान या घटनेची तक्रार नितीन गुप्ते या भाजी विक्रेत्यानं दौंड पोलीस ठाण्यात दिली. तक्रारीवरून भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तीन नुसार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरुणाला दौंड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.